नमस्कार, मी हर्षल पाटील. आपल्या माध्यमातून Bhadgaon व पाचोरा मतदारसंघातील व तालुक्यातील तमाम या मतदारसंघात व तालुक्यात व कसगाव वाडेगटात असणाऱ्या सर्व नागरिकांना प्रथमतः दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. ही दिवाळी सर्वांना आनंदाची, सुखाची, समृद्धीची, तेजाची, प्रकाशाची व आरोग्यदायी जावो हीच मनोकामना या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि या दिवाळीच्या निमित्ताने सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महायुती सरकारच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब तथा महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री यांच्या माध्यमातून झालेली शेतकऱ्यांना जी मदत 32,500 कोटीच्या पॅकेजमधून करण्यात आली, त्या अनुषंगाने हवालदिल झालेला शेतकरी, ज्या अर्थाने आम्ही मागील काळात शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन जी पाहणी केली आणि ते अश्रू पुसण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराच्या माध्यमातून करण्यात आलं, त्याच अनुषंगाने झालेल्या मदतीबद्दल मी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री तथा दमदार नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. आणि शेतकऱ्यांना झालेल्या या खारीच्या वाट्याच्या म्हणजेच एक मदत म्हणून जी काही दिवाळी गोड करण्याचा हा छोटासा प्रयत्न या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून झालेला आहे, निश्चितच त्या प्रयत्नाबद्दल मी शासनाचे देखील या ठिकाणी मनापासून आभार मानतो. निश्चितच ही दिवाळी शेतकऱ्यांसाठी आनंदाची नसली तरी पण तिला आनंदाचा एक भाग म्हणून निश्चितच गोड करण्याचा प्रयत्न सरकार शासनाच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. निश्चितच माझ्या कृष्णा फाउंडेशनच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस परिवाराच्या वतीने सर्व परिवारातील कार्यकर्त्यांना देखील या दिवाळीच्या मनस्वी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.